अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, घरामध्ये काही इडापिडा वास करत असेल, घरामध्ये काही जर कोणाला नजरबाधा झालेली असेल, अशा सगळ्या बाधांतून सगळ्या दोषांतून मुक्तता मिळवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, जर तुमच्या आयुष्यामध्ये शनीची काही साडेसाती चालू असेल, शनीचा काही त्रास असेल, बऱ्याच वेळा शनीची साडेसाती असते, पनोती सुरू असते, बऱ्याचशा गोष्टी असतात. जेव्हा शनीची साडेसाती आपल्या आयुष्यात चालू असते ना, तेव्हा असंख्य संकटे येत असतात, सतत घरात विघ्न येत असतात, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडचण किंवा अडथळे येत असतात, कोणाच्या तरी घरामध्ये सतत अपघात होत असतो, एखाद्या व्यक्तीचा विवाह जमत नसतो, अशा बऱ्याच गोष्टी घरात सुरू असतात. आणि मग आपण ब्राह्मणांकडे जातो, पत्रिका दाखवतो आणि मग ते आपल्याला सांगतात की शनीची दशा चालू आहे किंवा शनीची साडेसाती चालू आहे, ही ही पूजा करावी लागेल. बऱ्याच वेळा इतक्या महागड्या पूजा आपल्याला अफोर्डेबल होत नाहीत किंवा आपल्याला त्या करणं शक्य होत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, या उपायाने कितीही मोठी शनीची साडेसाती किंवा कितीही शनीची दशा तुमच्या आयुष्यात चालू असेल ना, तर त्या शनीच्या साडेसातीतून तुमची मुक्तता होईल, ज्यामुळे आयुष्यातील अडथळे, संकटे, विघ्न सर्व काही संपून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, सगळं पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, फक्त एक शनिवार हा उपाय करा, फक्त एक शनिवार हा उपाय करा, पुढचा शनिवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीण असणारं काम झालंच म्हणून समजा. आपल्याला काय करायचंय, त्या सायंकाळी म्हणजे पाचच्या पुढे, संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री नऊच्या आतमध्ये ही सेवा करायची आहे. यासाठी एक मातीची पंटी घ्यायची, शक्यतो मातीचंच भांडं घ्या. मातीची पंटी प्रत्येकाच्या घरात असतेही, तीच पंटी तुम्हाला घ्यायची आहे आणि या मातीच्या पंटीत काळी वात घालायची आहे. आता काळी वात कशी कराल, तर काळ्या रंगाचं एखादं कापड घ्या, त्या कापड त्या कापडाला थोडंसं म्हणजे फाडू शकतात तुम्ही आणि त्याला गुंडाळून त्याची एक वात करू शकतात. समजा काळं कापड तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे काळ्या रंगाचा रेशमी धागा, दोरा वगैरे असेल तो घेतला तरीही चालेल. ठीक आहे. जो तुम्ही दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये मोहरीचं जे तेल असतं ते तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये काळ्या रंगाची कापडाची किंवा दोऱ्याची जी वात असते ती वात घालायची आहे. आता हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
एका प्लेटमध्ये एक अर्धा मूठभर किंवा अगदी चार पाच चिमूटभर तुम्हाला काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. ठीक आहे, काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे आणि त्या काळ्या रंगाच्या मोहरीच्या वरती हा जो तुम्ही दिवा घेतलेला आहे मोहरीच्या तेलाचा, हा दिवा ठेवायचा आहे. बघा, मोहरीचं तेल हे शनिवारच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचं असतं. शनिवारी जर तुम्ही कुठेही गेला तर तुम्हाला शक्यतो मंदिरात वगैरेही तुम्ही गेलात हनुमंताच्या वगैरे तर तुम्हाला शक्यतो मोहरीच्याच तेलाचा दिवा दिसणार, कारण नकारात्मकता शोषण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी मोहरीचं तेल आणि मोहरीचा दिवा हा अत्यंत प्रभावी असतो. म्हणून आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराच्या कुठल्याही दक्षिण कोपऱ्याला, दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला सात काळ्या उडदाचे दाणे घ्यायचे. जो काळा उडीद बघा असतो, बाजारातही भेटेल, दुकानातही भेटेल, घरात असेल तर तोच घ्या. काळ्या उडदाचे सात दाणे घ्यायचे आहेत आणि स्वतःवरून हे सात दाणे तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवल्यानंतर घरातल्या चारही भिंतींना हे काळे उडदाचे दाणे स्पर्श करायचे आहेत आणि जो तुम्ही दिवा लावलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला ह्या काळ्या उडदाचे दाणे तिथे अर्पण करायचे आहेत. अर्पण करून झाले की त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चाळीसाचं पठण करायचं आहे. शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे. शनिवारच्या दिवशी हनुमान चाळीसाचं पठण केल्याने आयुष्यात लाखो पटीने लाभ होतो. पिशाच बाधा, संकट, भय, मुक्ती या सर्वातून आपल्याला मुक्ती मिळते आणि आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्टीची प्राप्ती होते. ठीक आहे, म्हणून दिव्यामध्ये उडदाचे वगैरे दाणे टाकून त्याच्यानंतर तुम्हाला हनुमान चाळीसाचं पठण करायचं आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तिथे प्रार्थना करायची आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि ते त्या दिव्यावरती झाकून ठेवायचं आहे. ठीक आहे, एक दीड तासांनी तुम्हाला ते झाकण काढायचं आहे. तेल थोडंसंच टाका, एक तास दीड तास दिवा चालेल एवढंच तेल टाका. एक दीड तासाने दिवा विझला तरीही चालेल. ते झाकण बाजूला काढायचं आहे आणि त्या झाकणाला जी काजळी तयार होईल किंवा जी काजळी जमा होईल ही काजळी एकत्रित करून तुम्हाला घरातल्या सगळ्या सदस्यांना त्याचा एक एक टिपका लावायचा आहे. अर्थातच जे करू देतील, जे खूप बाधित असेल, ज्यांना खूप आजार आहे, ज्यांना यश मिळत नाहीये, जे घरात किरकिर करत आहेत, त्या प्रत्येकाला कपाळावरती किंवा कानाच्या पाठीमागे एक एक तुम्हाला याचा टिक्का लावायचा आहे. आणि थोडी जर राहिली काजळी ती एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवा. कधी तुम्हाला वाटलं की काहीतरी भीती वाटतीये, काहीतरी मला बाधा झालेली आहे, सतत आजार पाठी लागले, त्यावेळेस तुम्ही हा टिपका तुमच्या कानाला किंवा कपाळाला लावला तरी चालेल. ठीक आहे, याच्यानंतर दिव्यामध्ये घातलेले जे उडदाचे दाणे आहेत, हे उडदाचे दाणे त्याच मातीच्या पंटीत घालायचे. सॉरी, ती जी मातीची पंटी होती ज्यामध्ये काळ्या रंगाची वात घातली होती, ज्यामध्ये आपण तेल घालून प्रज्वलित केलं होतं, तर हे उडदाचे जे दाणे आहेत ते त्याच पंतीमध्ये ठेवून द्यायचे आणि त्याच्या खाली जी मोहरी ठेवली होती प्लेटमध्ये ही सगळी मोहरी काढून घ्यायची आणि ती मोहरी देखील त्या पंटीमध्ये घालायची, म्हणजे मातीच्या पंटीत. वरून चार पाच कापराच्या वड्या घालायच्या आणि हे कापूर पेटवायचं म्हणजे प्रज्वलित करायचं आणि हे जे प्रज्वलित होईल ते घराच्या उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं. घराच्या बरोबर उंबरठ्याच्या मध्यभागी पंती ठेवायची आणि याचा धूर तिथे करायचा. तिथे बसायचं, आतून बाहेरून कुठल्याही भागात तुम्ही बसलात तरी चालेल, एक आसन घालून बसायचं आणि बसल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा हनुमान चालीसाचं एक वेळा पठण करायचं आहे. हा उपाय तुम्ही एक शनिवारही करू शकता, प्रत्येक शनिवारीही करू शकता. कमीत कमी सात शनिवार तुम्ही हा जर उपाय केला तर तुमच्या आयुष्यात कितीही बाधा असेल, तुमच्या घरात कितीही काही साडेसाती असेल, कितीही घरामध्ये कुठल्या वाईट शक्तींचा त्रास असेल तर ते सगळ्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. बघा, शनिवारचा दिवस पुन्हा एकदा सांगते, उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही दिव्यामध्ये काळ्या उडदाचे दाणे घालाल, काळा उडीद हा नकारात्मकता घालवण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, नजरबाधेतून मुक्तता मिळवण्यासाठी काळ्या उडदाचा उपाय हा अत्यंत प्रभावी असतो. जेव्हा तुम्ही स्वतःवरून हे काळे उडीद उतरवाल आणि जेव्हा तुम्ही त्या दिव्यामध्ये घालाल त्या क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी सर्व वाईट शक्ती, बाधा, इडापिडा हे सगळं काही समाप्त होईल. जेव्हा तुम्ही या दिव्यामध्ये सॉरी जेव्हा तुम्ही या दिव्याच्या खाली काळी मोहरी ठेवाल तेव्हा तुमच्या घरातील कानाकोपऱ्यांमध्ये असणारी नकारात्मकता त्या मोहरींकडे शोषली जाईल. आणि जेव्हा तुम्ही हे सगळं प्रज्वलित घरामध्ये कराल, याचा धूर तुम्ही घराच्या उंबरठ्यावर कराल तेव्हा उंबरठ्यावरती थांड मांडलेली अवलक्ष्मी तुमच्या घराच्या बाहेर निघून जाईल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप सेवा, आराधना, पूजापाठ करतो, लक्ष्मीला प्राप्त करतो, लक्ष्मी उंबरठ्यापर्यंत येते, पण घरात अवलक्ष्मी इतकी असते ना की उंबरठ्यापर्यंत आलेली लक्ष्मी माघारी निघून जाते. मग आपण म्हणतो की तो हातातोंडाशी आलेला घास निघून गेला, आत्ता माझं काम घडणार होतं, पण अगदी एका गोष्टीमुळे माझं ते काम नाही घडलं किंवा ते नाही झालं. कारण तुमच्या उंबरठ्यावरती अवलक्ष्मी आहे, तुमच्या घरातील उंबरठ्यावरतीच काही ना काही बाधा वास करत आहे. घराचा उंबरठा ठरवत असतो की घरात अवलक्ष्मीला पाठवायचं की लक्ष्मीला. नेहमी उपाय सेवा करत गेलात तर लक्ष्मीच येणार, काहीच कधी केलं नाही तर अवलक्ष्मीच येणार. या उपायाने तुमच्या घराची बांधही खुली होईल आणि घरामध्ये सकारात्मकताही येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.